नमस्कार, माझे नाव कोमल संतोष जाधव आहे.
नमस्कार, माझे नाव ज्ञानेश्वरी गणेश मगर आहे.
नमस्कार, माझे नाव अबोली शिवाजी मगर आहे.
नमस्कार, माझं नाव भक्ती बाबू जाधव आहे.
नमस्कार, माझे नाव स्वराली राजेंद्र तुपे आहे. नमस्कार, माझे नाव प्रियंका मंगेश मगर आहे.
नमस्कार, माझे नाव सावी संतोष पवार आहे. नमस्कार, माझे नाव अंजली भागीनाथ मगर आहे.
नमस्कार, माझे नाव अक्षरा संतोष जानराव आहे.
नमस्कार, माझे नाव पल्लवी दीपक त्रिभुवन आहे.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी दीपक थोरात आहे.
नमस्कार, माझे नाव अक्षरा गणेश ढगे आहे.
नमस्कार, माझे नाव प्रतीक्षा मनोज वेळेकर आहे.
आई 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 आई, शेजारच्या गल्लीत एका काकूंच्या घरी गॅस टाकीचा स्फोट झाला आहे. सगळी लोक घराच्या दिशेने धावत होती. घराकडे मातीची गमिली पाण्याच्या बादल्या नेत होती. घरात नुसता जाळाच दिसत होता. आई, त्या काकू बऱ्या होतील ना ग?
बाळा, त्या काकू नक्कीच बऱ्या होतील. त्यांना आता दवाखान्यात नेले आहे ना. अगं, आता वैद्यक क्षेत्रात खूप प्रगती झालेली आहे. नवीन औषधे, नवीन तंत्रज्ञान सुरू झाले आहे. तू घाबरू नको.
दीपाने पाहिलेला प्रसंग तुम्ही कधी पाहिला आहे का?
नाही.
गॅसच्या टाकीचा स्फोट झाला म्हणजे नेमके काय झाले?
गॅस लीक झाला, त्यामुळे आग लागली व गॅस टाकी फुटली, म्हणजे टाकीचा स्फोट झाला.
लोक पाण्याच्या बादल्या मातीचे गमिले का नेत होते?
लोक पाण्याच्या बादल्या मातीचे गमिले आग विझवण्यासाठी नेत होते.
इस्त्री, गीझर हे उपकरणे वापरताना तुम्ही कोणती काळजी घ्याल?
इस्त्री इस्त्री वापरताना इस्त्रीवर पाणी न पडून देणे, त्यामुळे धोका टळेल. गीझर बाथरूममध्ये जाण्याआधी गीझरचे बटन बंद करावे व नंतर पाणी सोडावे. मोबाईल मोबाईल चार्जिंगला लावलेला असताना मोबाईलचा वापर करू नये. चला तर पाहूया आपली सुरक्षा आपले उपाय.
आंघोळीला जाताना अगोदर गिझरचे बटन बंद करावे व नंतर गिझरचे गरम पाणी सोडावे. वीज प्रवाहित होताना काही अडथळा आला तर वीज प्रवाह पाण्यात प्रवाहित होऊ शकतो व विजेचा झटका बसू शकतो.
लग्न, कौटुंबिक समारंभ वा इतर सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये विजेची अनावश्यक रोषणाई टाळावी. रोषणाईसाठी लावणाऱ्या दिव्यातून वीज प्रवाह प्रवाहित होताना जर काही अडथळा आला तर आग लागण्याची शक्यता असते.
सतरंजी, कार्पेट, गालिचा यांखालून विजेची वायर जाऊ देऊ नये, कारण जर त्या आच्छादित वायरीच्या भागात वायर खराब झाली असेल तर वीज प्रवाह प्रवाहित होताना अडथळा येऊन आग लागू शकते.
विजेवर चालणारी अनेक साधने व त्याचे प्लग लावू नयेत. विजेवर चालणाऱ्या वीज प्रवाहावर दाब येऊन आग लागू शकते.
रात्री झोपताना वा घराबाहेर जाताना विजेची दिवे वा इतर उपकरणे बंद ठेवावी, त्यामुळे विजेची बचत होते.
घरातील लॅम्पशेडवर व बल्बावर एखादा रुमाल वाळत घातला, बल्ब खूप गरम झाला तर तो वाळत घातलेला रुमाल पेट धरू शकतो.
विद्युत मंडळाच्या अनेक घरांमध्ये वीज प्रवाह प्रवाहित केलेला असतो. त्या डीपीमध्ये वायरिंगचे जाळे असते. या डीपीपासून दूर राहावे व वायरांना हात लावू नये.
स्वयंपाकाची शेगडी, स्टोव्हजवळ जाळीव वस्तू ठेवू नये. उदाहरणार्थ कपडे, काचेच्या वस्तू, लाकडाच्या वस्तू, कापड.
धन्यवाद.